थंडीचा सीझन म्हटला की भाज्या आणि फळांची बाजारामध्ये रेलचेल आहे. बाजारात मुबलक प्रमाणात मिळणाऱ्या भाज्या, कंदमुळे म्हणजे आरोग्यासाठी वरदानच आहे. थंडीच्या दिवसात कडकडून लागणारी भूक आणि शरीराला असणारी ऊर्जेची गरज आणि एका ताटात एकाहून एक मस्त गरमागरम पदार्थ याची मजा काही औरच असते. पण थंडीच्या दिवसामध्ये उपलब्ध असणाऱ्या भाज्यांचा आपण आरोग्यासाठी फायदा करून घ्यायला हवा. या काळामध्ये आपला आहार संतुलित आणि पौष्टिक असावा यासाठी आपण खरंच प्रयत्न करायला हवेत. आपण ज्या भागात राहतो त्या भागात पिकणाऱ्या स्थानिक गोष्टी आपल्या आहारात आवर्जून असायला हवेत. रताळं हे त्यापैकीच एक कंदमुळे. रताळं फक्त उपवासाला खातात असा आपला समज आहे, पण असं नसून इतर वेळी देखील तुम्ही रताळ्याचे वेगवेगळे पदार्थ खाऊ शकता. यामध्ये रताळ्याची भाजी, रताळ्याचा कीस, गूळ आणि तुपातील रताळ्याच्या गोड फोडी, रताळ्याची खीर असे अनेक पदार्थ करता येऊ शकतात. कारण रताळ्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं. जे लोक लठ्ठपणा, पी सी ओ डी, diabetes यासारख्या समस्यांचा सामना करतात त्यांच्यासाठी रताळ्याचा आहारात समावेश करणं अतिशय उत्तम आहे. जर तुम्ही सकाळी उठून व्यायाम करत असाल आणि त्यानंतर ब्रेकफास्ट म्हणून तुम्ही रताळं खाऊ शकता, ज्यामुळे तुमची खर्च झालेली ऊर्जा भरून येण्यासाठी मदत होईल. रताळ्यामध्ये असणारे लोह, फॉलेट, तांबे, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ए यामुळे विविध प्रकारच्या इन्फेक्शनपासून तुम्ही दूर राहू शकता. सध्या वेगवेगळ्या प्रकारचे संसर्गजन्य आजारांचं प्रमाण वाढलंय. यांच्याशी सामना करण्यासाठी आहारात रताळ्याचा समावेश करणं फायदेशीर आहे. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी रताळं आहारात असायलाच हवं. त्याचप्रमाणे थंडीमुळे रुक्ष झालेल्या त्वचेचा पोत सुधारण्यासाठी रताळ्याची मदत होते. वयानुसार त्वचेवर येणाऱ्या सुरकुत्यांपासून तुम्ही काही काळ दूर राहू शकता, त्यामुळे तुम्ही तरुण दिसण्यासाठी मदत होते. त्यामुळे रताळ्याचा आहारात समावेश करायलाच हवा. रताळे कंदमुळे असल्यानं त्यामध्ये खनिजाचं प्रमाण जास्त आहे. ही खनिजं तुम्हाला व्हिटॅमिन बी यामुळे ॲसिडिटी, बद्धकोष्ठता यासारख्या पचनाच्या तक्रारी दूर होण्यासाठी मदत होते. डायबिटीस असलेल्या लोकांना रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी सांगितलं जातं. यासाठी रताळं हा उत्तम पर्याय आहे. शरीरात डिटॉक्सिफाय करण्यासाठी रताळं अतिशय उपयुक्त आहे. शरीरातील नको असणारे घटक बाहेर टाकण्यासाठी रताळ्यात आवश्यक ते घटक असतात, त्यामुळे आहारात रताळ्याचा समावेश नक्की करावा. त्याचप्रमाणे रताळ्यामध्ये व्हिटॅमिन डी असतं, त्यामुळे हृदय, दात आणि हाडांसाठी जे फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे ज्यांना थायरॉइडची समस्या आहे त्यांच्यासाठी रताळं उत्तम आहे. महिलांना विशेषतः म्हणजे गर्भवती महिलांना फॉलिक ॲसिडची आवश्यकता असते. रताळ्यामध्ये हे घटक पुरेशा प्रमाणात आहे, त्यामुळे गरोदर महिलांनी रताळ्याचा आहारात समावेश करायला हवा. रताळ्यातील पोषक घटक फुफ्फुसांचं कार्य सुरळीत ठेवण्यासाठी मदत करतं. यामुळे जर श्वसनासंबंधित काही आजार असेल, त्यांना फुफ्फुसांच्या कार्यामध्ये अडथळा येत असेल तर त्यांनी रताळी खाण्यास सुरुवात करावी. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजून कोणत्या नवीन विषयावर हेल्थ रिलेटेड टिप्स हव्यात हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि हो, Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.